सचिन वाघमारे यांना अमानुष मारहाण करणाऱ्या गुंड आरोपी विलास तांबेकर याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न करणे व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. शीव पोलीस ठाणे अंतर्गत सचिन वाघमारे आणि त्यांची आई सरुबाई यांना शेजारी राहणाऱ्या आरोपी विलास तांबेकर याने अमानुष मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याने सचिनचा डोळा कायमस्वरूपी निकामी झाला आहे. ही गंभीर बाब असून पोलिसांनी जीवे मारण्याचा व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. सदर आरोपी गुंड प्रवृत्तीचा असल्याने सचिन वाघमारे यांच्या कुटुंबियांना आरोपीकडून धोका असल्याचे सचिन वाघमारे कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावे व आरोपीस वरील गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करावी, अन्यथा संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्रात चर्मकार विकास संघ तीव्र आंदोलन करणार व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार असेल, अशी मागणी शिष्टमंडळाने शीव पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा शिर्के मॅडम यांच्याकडे केली आहे. शिर्के मॅडम यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सखोल चौकशी होण्याचे आश्वासन देखील दिले आहे.